गुड आफ्टरनून मंडळी. सो आजचा व्लॉग मी दुपारपासून चालू करतोय आणि मागच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितलात आम्ही जय जवान मंडळाचा सराव बघायला गेलो होतो, पण तिकडे आम्हाला व्हिडिओ शूट करायला दिला नाही, कारण प्रो गोविंदा हा एक सामना येतोय त्यांचा, त्यासाठी त्यांचं प्रॅक्टिस चालू होती आणि त्यांनी सांगितलं आहे की 17-18 ऑगस्टला मग तुम्ही या शूट करा, तोही आपण शूट करायचा आहे व्हिडिओ. जय जवान असा एक मंडळ आहे, त्यांनी 10 थरांची ट्राय केली होती बट ते सक्सेस झालं नाही. सो 10 थर लावणं पण खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. सो हे इझी नसतं, त्यासाठी 1-2 महिन्याची प्रॅक्टिस लागते. सो मी तिकडे जाऊन खूप छान एक्सपिरियन्स केलं, त्यांचं फिटनेस लेवल आणि त्यांच्यामध्ये जो जोश होता तो एकदम भारी होता, खूप म्हणजे असं बघण्यासारखं होतं, खूप छान वाटलं असं जाऊन. आता बघू, आता माझगावला गेलो तर जाईन, माझगावचे मंडळ पण आहेत, तेही 9 थर लावतात. सो तोही व्हिडिओ शूट करायचा आहे मला. आणि आम्ही आता नेक्स्ट सॅटर्डे संडेला चाललो आहे बदलापूरला ग्रीन व्ह्यू रिसॉर्टला. सो तिकडे आम्ही 20 मेंबर्सचं आम्ही बुकिंग केली आहे. सो आमचे फॅमिली मेंबर्स सगळे जाणार आहेत. मम्मी पप्पांची ॲनिव्हर्सरी आहे. मी सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, जो डीमार्टचा व्हिडिओ होता त्यामध्ये मी सांगितलं होतं की आम्ही बुक केलं आहे म्हणून. आणि ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट हे असं रिसॉर्ट आहे जिथे मी 5 वेळा जाऊन आलो आहे. सो ते छान एक्सपिरियन्स होता माझा. ह्याच्या आधी आम्ही ग्रीन व्ह्यूला गेलो होतो, ते माझ्या ऑफिस स्टाफ बरोबर गेलो होतो. आता आम्ही फॅमिली मेंबर्स चालले, फर्स्ट टाईम जातोय, खूप एन्जॉयमेंट करणार आहे. डेझी ब्रावो पण येणार आहे सोबत. आणि पर पर्सन आम्हाला 1600 पडले. मी तुम्हाला त्यांचा फूड कसं असतं, त्यांचा व्ह्यू कसा असतो, त्यांचा स्विमिंग पूल, त्यांचे रूम्स पण दाखवतो तुम्हाला आणि डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देतो, तुम्हीही बुक करू शकता. ते बुक ऑलमोस्ट 1 महिना आधी करायला लागतं कारण त्यांची बुकिंग फुल होते. आणि आताही तुम्ही चेक केलं तर, तुम्ही आता चेक केलं वेबसाईट त्यांचं, फुल बुकिंग दाखवत आहे, म्हणजे ऑगस्टपर्यंत बुकिंग फुल आहे. सो let see, जाऊया, मजा करूया. आणि आजचा व्हिडिओ मी तुम्हाला ऑफिस टूर करवणार आहे. मी सांगितलं होतं की मी ऑफिसचं व्हिडिओ शूट करायचं आहे, मला टूर दाखवायचं आहे तुम्हाला, ऑफिस व्ह्यू कसा आहे आमचा. सो ते आहे साकीनाक्याला मारवा सेंटरमध्ये. सो आजचा व्हिडिओ असेल ऑफिस टूर. भेटू आपण थोड्याच वेळात. इथे आमचा ब्रावो बसला आहे. ब्रावो, पिकनिकला येशील ना बाबू? हां हां हां. आणि इथे आमची डेझी बसली आहे. डेझी, हा पिकनिकला येशील ना तू? येशील ना बिचारी. आणि आज इथे जेवणात बनवलंय चिकन रस्सा आणि ते बॉईल अंडी आहे.
सो आज नॉनव्हेज डे आहे. आता आपण जेवून निघायचं आहे ऑफिसला. आता वाजलेत 1:15. दुपारी 3चं ऑफिस आहे, 2ला निघायचं आहे. आणि तुम्हाला ऑफिसचा टूर करवतो मस्त. मी त्या ऑफिसला 2017ला मी जॉईन झालेलो आणि आता मला 8 वर्ष झाली त्या ऑफिसमध्ये. सो खूप छान असं ऑफिस आहे. मारवा सेंटरचे 2 बिल्डिंग आहेत, तर एक बिल्डिंगमध्ये आधी मी होतो प्रिव्हियसली आणि कंपनी चेंज झाल्यावरती आता नेक्स्ट बिल्डिंगमध्ये गेलो आहे, तेही तुम्हाला दाखवेन. भेटू आपण थोड्याच वेळात. सो तुम्ही बघू शकता हा वाला व्हिडिओ होता जय जवानचा आणि इथे खूप जास्त प्रेम भेटलं आहे. खूप छान व्ह्यूज झालेत, असंच प्रेम राहू द्या. सो आता नेक्स्ट व्हिडिओ जो येणार आहे तो आपण जाणार आहेत बदलापूरला ग्रीन व्ह्यू रिसॉर्टला. सो 20 जणांची बुकिंग केली आम्ही. सो खूप छान मजा येणार आहे आम्हाला. आणि त्या ग्रीन व्ह्यू रिसॉर्टला जर तुम्हाला AC room हवे असतील तर 1900 रुपये आहे आणि नॉन AC 1500 आहे. आणि विकेंडला तर फुल असतं आणि तुम्हाला वीकडेजला पाहिजे असेल तर तुम्हाला रेटही कमी भेटेल. आणि तिकडला बोलायचं गेलं तर जेवणाची टेस्ट तर एक नंबर आहे आणि ब्रेकफास्टची टेस्ट खूप छान आहे. आणि बाजूला जर फिरायचं असेल तर तुम्हाला बारवी डॅम आहे, पण आता पावसाळ्याचा सीझन असल्यामुळे बारवी डॅम चालू आहे की नाही तेही माहिती नाही. तुम्ही जाऊन एकदा चेकआउट करू शकता बारवी डॅम चालू आहे की नाही, तिकडे जाऊन देतात की नाही ते पण मला माहिती नाही. कारण असे का न्यूज यायला लागलेत की डॅममध्ये कोण वाहून गेलं तर यासाठी डॅम पण बंद केले असतील. सो let's see, आपण जाताना मी तुम्हाला सांगेनच बारवी डॅम चालू आहे की नाही ते. आणि बारवी डॅमच्या जस्ट ऑपोजिट साईडलाच ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट आहे. तिकडे खूप सारे असे फार्म हाऊस आहेत, रिसॉर्ट आहे, पण माझा फेवरेट आहे ग्रीन व्ह्यू रिसॉर्ट. खूप छान असं रिसॉर्ट आहे मस्त. आणि तिकडे AC non AC पण रूम आहेत आणि मॅक्सिमम तुम्ही 20 जणं 30 जणं जर जात असतील त्या त्या हिशोबाने रूम्सही तुम्हाला भेटेल. आणि तिकडचे वाईब्स तर खूप छान आहे. DJ वगैरे लागतो रात्रीचा, तर तुम्हाला डान्स करायचा असेल डान्स करू शकता. आता या टायमाला आम्ही सगळे फॅमिली मेंबर्स चाललो आहे तर अजून जास्त मजा येणार आहे. आणि let see, enjoy करू. आता आपल्याला निघायचं आहे ऑफिसला, थोडं जरा ऑफिसचं काम आहे. तुम्ही बघू शकता इथे ऑफिसचं काम चाललं आहे माझं. आणि थोड्याच वेळात आपण निघू ऑफिसला. भेटतो तुम्हाला थोड्याच वेळात. फायनली आता निघालो आहे ऑफिसला. आता वाजले 2:15, 3ची शिफ्ट आहे. आणि पोचल्यावरती तुम्हाला व्ह्यू दाखवतो ऑफिसचा माझा आणि टूर करवतो कसं ऑफिस आहे आमचं. आज काय पावसाची शक्यता वाटत तरी नाही, पण ठीक आहे, पावसाचा काय भरोसा नाही. इथे आपली बाईक पार्क आहे. आता निघू आता आपण ऑफिसला. चलो let's go. So हे आमचं मारवा सेंटरचं एंट्री गेट आहे आणि ही एक बिल्डिंग आणि ती एक बिल्डिंग आमचं ऑफिस आहे मारवा सेंटर.
आणि इथे आमचे बाईक पार्क्स होतात. इथे सगळ्यांचे बाईक पार्क आहेत. आणि इथे समोर TCS आहे टाटाचं. खूप मोठा स्पेस आहे असं. आणि इथे सगळ्यांचे कार्स पार्क होतात. इथे मारवा इंडस्ट्रियल एरिया आहे. आणि इथे हा पाठचा गेट आहे आणि पुढचा गेट तुम्ही बघू शकता तिकडे लास्टला. आता दाखवली ती बॅक साईड होती. आता फ्रंट साईड तुम्हाला जेव्हा संध्याकाळ होईल तेव्हा फ्रंट साईड दाखवणार, कारण तो व्ह्यू खूप भारी आहे. भेटू आपण संध्याकाळी. आता वाजलेत 4:30 झालेत म्हणजे, आणि आता आपण भेटणार डायरेक्ट 7 वाजता. तुम्हाला तो व्ह्यू दाखवतो 7 वाजता. चलो. सो आता संध्याकाळचे वाजलेत 7 आणि असं दिसतं आमचं ऑफिस संध्याकाळी. आता फाउंटन बंद होतं संध्याकाळचं. Wow, beautiful. हो, हे आमचं ऑफिस आहे, CJK KGL. हे असं काहीसं ऑफिस आहे आमचं. इथे आम्ही बसतो, इथे सगळे. हे मीटिंग रूम आहे. सो आता आपण चाललो आहे टर्फवरती, जिथे आमचे क्रिकेट मॅच आणि फुटबॉल मॅच होतात, तेही तुम्हाला दाखवायचं आहे. आता आपण जाऊया वरती सेकंड फ्लोअरला. सो तुम्ही बघितलात कशा पद्धतीने मुलं फुटबॉल खेळत होते आणि क्रिकेटचं पिच जे होतं टर्फ ते बंद ठेवलं आहे, कारण पावसाचा सीझन आहे म्हणून ते बंद ठेवलं आहे. आणि आता फक्त फुटबॉलचे मॅचेस प्रॅक्टिस वगैरे होत राहतात. आणि हे टर्फ आहे सेकंड फ्लोअरला आणि माझं ऑफिस आहे फर्स्ट फ्लोअरला. सो आता चाललो आहे आता ऑफिसला, कामं पण भरपूर आहेत. भेटतो तुम्हाला लवकरच.
सो जस्ट आता ऑफिसमधून निघालो आहे, आता चाललो आहे घरी. आता वाजले 11 वाजून 5 मिनटं. आता पाऊस पण पडतोय असं माहिती पडलं आहे. चला, आपण आता निघू लवकर घरी. भेटतो तुम्हाला लवकरच. चलो, बाय. इथे बॅक साईडला माझी बाईक लावली. इथे पुढे मी दाखवलं होतं, इथे कार पार्किंग असते, पण सगळ्यांचे शिफ्ट टायमिंग 7-8पर्यंत असतात. सो कोण एवढा लेट थांबत नाही. आमचं शिफ्ट 11पर्यंत असतं. आणि इथे तुम्ही बघू शकता माझी बाईक, आपलं इथे चॅनलचं नाव. चलो, आता लेट्स निघू. आणि पाऊस पडला आहे, बाईक पण भिजली आहे मस्त. चलो, भेटतो तुम्हाला लवकरच. सो फायनली आता बिल्डिंगच्या खाली आलो आहे आणि एक फ्रेंड भेटला होता, त्याला पण सोडायचं होतं कांजूरमार्गला. सो आता सोडून जस्ट पोचलो आहे बिल्डिंगच्या खाली आणि खूप मोठा पाऊसही आला आहे आता, बघू शकता तुम्ही. भिजलो आहे मी थोडा. सो तुम्हाला व्हिडिओ हा कसा वाटला असेल, प्लीज कमेंट करा. माझा ऑफिसचा व्ह्यू दाखवला तुम्हाला आणि त्या ऑफिसला मी 2017मध्ये जॉईन केलं, 8 वर्ष झाली. खूप छान एक्सपिरियन्स होता, खूप चांगले कलिग्स भेटले मला. सो व्हिडिओला मी इथेच एंड करतो. सो चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा, जास्तीत जास्त प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. नेक्स्ट ब्लॉग हा खूप स्पेशल असणार आहे, तुम्हालाही माहिती आहे. नेक्स्ट ब्लॉग आम्ही चाललो आहे बदलापूरला, माझ्या मम्मी पप्पांचा ॲनिव्हर्सरी आहे. सो तो ब्लॉगही नक्कीच येणार. आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा, प्रेम करा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.